हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण लाल भोपळ्याचे घारगे बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता खूप असे टम्म फुगलेले घारगे आपले बनले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी लाल भोपळा चिरण्यापासून तर त्याचे तुकडे करण्यापासून तो आपण वाफेवरती कसा शिजवणार आहोत हे अगदी सुरुवातीपासून दाखवणार आहेत. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहेत ज्यामुळे आपल्या घाऱ्या ह्या खुसखुशीत होणार आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे लाल भोपळा स्वच्छ धुवून कट करून घेत आहे. तर आपला लाल भोपळा हा कट करून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता या लाल भोपळ्यामध्ये खूप साऱ्या बिया आहेत. तर या बिया आपण फेकून देणार नाहीत, कारण की यामध्ये खूप जास्त जीवनसत्वे असतात, प्रोटीन्स आहे, फायबर्स आहे. तर या बिया आपण सुकवून नंतर आपण तव्यावरती भाजून तुम्ही लहान मुलांना खायला देऊ शकता. तर याला आपण छोट्या छोट्या पीसमध्ये कट करणार आहोत आणि यामध्ये ज्या बिया आणि शिरा आहेत त्या आपण चाकूच्या किंवा हाताच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. असंच व्यवस्थित आपल्याला सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याला असे काप करणार आहोत लाल भोपळ्याचे. तर मी याआधीही एक लाल भोपळ्याच्या घारग्यांची रेसिपी बनवली आहे, ती जरा वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. तर तुम्ही तोही व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. आज मी थोडा वेगळ्या पद्धतीने ह्या घारगे बनवणार आहेत. तर आपण व्यवस्थित त्या शिरा काढून घेणार आहोत. शिरा काढून झाल्यानंतर आपण याला अजून थोडेसे बारीक बारीक पीसमध्ये कट करून घेणार आहोत. त्यानंतर आज आपण हा भोपळा याची साल काढणार नाहीये, आपण सालेसह आज हा भोपळा स्टीम करून घेणार आहेत. तर इथे मी एक स्टीमर घेतला आहे, त्यामध्ये मी पाणी पहिल्यांदा उकळून घेतले. त्यानंतर मी त्यावरती जाळीचे पात्र होते ते ठेवले आणि त्यावरती मी एक एक करून ह्या लाल भोपळ्याच्या फोडी ठेवत आहे. तर 5 ते 10 मिनिटं लागतात हा स्टीम होऊन शिजण्यासाठी. तर जेवढे बसतील तेवढे आपण सुरुवातीला ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही कुकरमध्येही याला शिजवून घेऊ शकता. 1-2 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित लाल भोपळा शिजवला जातो. किंवा मग तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणि मग त्यावरती भांडे ठेवून शिजवू शकता.
आमच्याकडे लाल भोपळ्याला डांगर असे बोलले जाते, तुमच्याकडे याला काय बोलतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपले 10 मिनटं आपण याच्यावरती झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटानंतर आपण चेक करूया की आपला लाल भोपळा व्यवस्थित शिजला आहे की नाही. तुम्ही पाहू शकता खूप छान असा कलर दिसतोय आपल्या लाल भोपळ्याचा. तर आपण 2-3 फोडींना असा चाकू थोडासा त्यामध्ये घालून चेक करूया की व्यवस्थित शिजला आहे की नाही. तर आपला हा लाल भोपळा व्यवस्थित शिजलेला आहे. तर आपण ह्या एका परातीमध्ये आपण ह्या सर्व फोडी काढून घेणार आहोत. जोपर्यंत ह्या फोडी गरम आहेत तोपर्यंतच आपण त्याची साल पण काढून घेणार आहोत, कारण की जर आपण थंड झाल्यानंतर साल काढली त्यानंतर आपण त्याला मॅश करणार आहोत ना, परत आपला गूळ पण त्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. त्यामुळं गरम गरम असतानाच आपण ही सगळी प्रोसेस करणार आहोत. तर दोनही आपले जे लाल भोपळ्याचे हे होते डिश ते शिजलेले आहेत. तर आता आपण एक एक करून याची साल काढून घेऊयात. तर तुम्ही इथे चाकूचाही यूज करू शकता किंवा तुम्ही स्पूनचा यूज केला तरीही चालेल. जर व्यवस्थित भोपळा शिजला असेल ना तर साल खूप पटकन निघते. तशी आपण एक एक करून ही साल काढून घेणार आहोत. तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यामध्ये मी लाल भोपळा किसून घेतलेला आहे आणि मग त्याला शिजवलं होतं. तर इथे आपण आधी हा लाल भोपळा वाफेवरती शिजवून घेतला आहे. त्यानंतर आपण याची साल काढणार आहोत आणि आपण गरम असतानाच ही सगळी प्रोसेस करायची आहे. तर आपली साल काढून झालेली आहे सर्व खाफेवरची. तर आता आपण याला मॅश करणार आहोत. तर तुम्ही ते स्पूनच्या साहाय्याने त्याला मॅश करू शकता किंवा तुमच्याकडे मॅशर असेल तर तुम्ही त्याचाही यूज करा मॅश करण्यासाठी. मॅश करून झाल्यानंतर आपण यामध्ये गूळ घालून घेणार आहोत. जेवढा तुमची लाल भोपळ्याची क्वांटिटी आहे त्याच्या हाफ आपण गूळ यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही त्याची गुळाची क्वांटिटी थोडी कमी जास्त करू शकता.
तर आपलं हे मॅश करून झालेले आहे. आपण यामध्ये आता गूळ ॲड करून घेऊयात. गूळ व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गरम असतानाच आपण हे सगळं मिक्स केले ना तर गूळ व्यवस्थित या भोपळ्याच्या किसामध्ये मिक्स होऊन जातो. आणि 5 ते 10 मिनटं आपण याला रेस्टिंगसाठी ठेवणार आहोत, जेणेकरून जर गुळामध्ये काही आपल्या राहिले असेल जाड गूळ तर तोही व्यवस्थित वितळला जातो यामध्ये. तर गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे आपल्या लाल भोपळ्यामध्ये. तर आपण आता यामध्ये गव्हाचे पीठ जेवढे बसेल तेवढेच आपण घालून घेणार आहोत. तर आपण थोडे थोडे करून हे पीठ यामध्ये ॲड करणार आहोत. एकदमच सगळे पीठ ॲड नाही करायचे, जेवढे पीठ यामध्ये बसेल तेवढेच आपण ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित असा याचा एक गोळा बनवून घेणार आहोत. परत एकदा मी थोडेसं गव्हाचं पीठ ॲड करून घेतले आहे आणि व्यवस्थित परत हे मळून घेत आहे. तर घारे बनवण्यासाठी आपले कणिक हे मळून झालेले आहे. तर इथे मी प्लॅस्टिकचा पेपरचा वापर केला आहे. त्याला थोडंसं दोन्ही साईडला मी तेल लावून घेतले आहेत आणि आपण या कणकेचा थोडा छोटासा गोळा घेणार आहोत आणि आपण या पेपरवरती हा गोळा ठेवणार आहोत आणि आपण त्याची साईड मोडपून हलक्याशा हाताने किंवा आपण लाटण्याच्या साहाय्याने ते पीठ लाटून घेणार आहोत तो गोळा. जेवढी आपण पुरी बनवतो तेवढ्याच आकाराची आपल्याला ही घारे बनवायचे आहेत. तर आपल्या हे पहिला घारगा रेडी झालेला आहेत. तर आपलं तेल गरम झालेले आहेत, आपण चेक करूया. तेल गरम झाले की मग आपण घारे त्याच्यामध्ये तळण्यासाठी सोडणार आहोत. तर आपले तेल गरम झालेले आहे. तर आपण ही पहिली जे आपण घारगा बनवला आहे तो आपण तळून घेणार आहोत. आपण गॅस हा मंद आचेवरतीच ठेवणार आहोत.
जेणेकरून व्यवस्थित सर्व बाजूनी आपला जे घारगा आहे ते तळले जाईल. तर आपण त्याची साईड चेंज करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता छान असं टम्म हे घारगे आपला तळलेला आहे. तर आता आपण अजून एकदा चेंज करूया साईड. छान असा हा ब्राऊन कलर त्याला आलेला आहे. तर आता आपला घारगा रेडी झालेला आहे तळून. तर आपण एक एक करून दुसरेही घारगे तळून घेणार आहोत. तर मी इथे प्लॅस्टिकचा पेपरचा वापर केला आहे आणि मी सुकं पीठ अजिबातही लावलेलं नाही आहे. जर आपण सुकं पीठ लावलं ना तर आपलं जे तेल आहे तेही खराब होतं आणि ते सुकं पीठ कढईमध्ये तळाला जाऊन बसते. त्यामुळे आपण इथे तेलाचाच वापर करून घारगे बनवणार आहोत. तर मी अजून एक घारगा तुम्हाला हा तळून दाखवत आहे. पाहू शकता कसा असा टम्म हा फुगलेला आहे. तुम्ही जर ही पूर्ण रेसिपी फॉलो केली ना विथ मेजरमेंट, मी सगळे मेजरमेंट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही ते व्यवस्थित फॉलो करा. तर छान असं टम्म आपला हे घारगे फुगलेले आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचे घारगे कसे झाले. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये घारगे काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता खूप छान असा कलर घारग्यांना आलेला आहे आणि टेस्टही खूप उत्तम झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत. तोपर्यंत धन्यवाद. खात रहा, मस्त रहा.